रायगड जिल्हा परिषद मराठी केंद्र शाळा सावरोली यांच्या वतीने मतदान जनजागृतीचा Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. लोकसभा मतदार 2024च्या धर्तीवरती मतदान जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा सावरोली यांच्या वतीने मतदान जनजागृती कार्यक्रम अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये दिनांक 15 एप्रिल रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात सायकल रॅलीने, प्रभात फेरीने करण्यात आली. शाळेतील सर्व मुले मुली, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर व सर्व सहशिक्षक Mohane sir, Gade sir, Thite sir, Munjal sir, सौ जान्हवी सुर्वे मॅडम, सौ अंकिता चोगले तसेच ग्रामस्थ सहभागी झाले. गावात काढण्यात आलेल्या प्रभात फेरीमध्ये मुलांनी जनजागृती करताना माझे मत माझा अधिकार, त्याचप्रमाणे मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषणा दिल्या. त्याचप्रमाणे उत्स्फूर्तपणे सायकल रॅलीमध्ये सहभाग घेतला. ही जनजागृती प्रभात फेरी शाळेमधून सुरुवात होऊन गावातील दोन्ही अंगणवाड्या, आनंदवाडी तसेच संपूर्ण सावरोली गावातून तसेच ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणाहून फिरवण्यात आली. तसेच ठिकठिकाणी लोकांची जनजागृती करण्यासाठी त्यांना मतदानाच्या अधिकाराबद्दल माहिती देण्यात आली. विशेष करून महिला वर्गांनी या रॅलीमध्ये आपला उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. अशा प्रकारे अत्यंत आनंददायी वातावरणामध्ये लोकशाहीचा हा मतदानाचा जागर अर्थात जनजागृती मोहीम संपन्न झाला.
तुमचे मत, तुमचे मत.
लरज़ता प्रेम मेरा देश के लिए,
माझे मत, तुमचे मत.
धड़कता दिल ये मेरा देश के लिए. सो आज वचन है मेरा, सो आज वचन है मेरा, वोट देने जाएंगे, हम वोट देने जाएंगे देश के लिए, हाँ देश के लिए, हाँ देश के लिए, हाँ देश के लिए.
हम
प्रेम मेरा देश के लिए, है धड़कता दिल ये मेरा देश के लिए. सो आज वचन है मेरा, सो आज वचन है मेरा, हम वोट देने जाएंगे, हम वोट देने जाएंगे देश के लिए, हाँ देश के लिए, हाँ देश के लिए, हाँ देश के लिए.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.